नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, मी आज आले Savera Vahan Bajar Jalna या ठिकाणी. या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो फक्त 20,000पासून या ठिकाणी सेकंड हँड बाईक भेटणार आहे मित्रांनो. तर हे संपूर्ण गाड्यांची माहिती आज आपण घेणार आहोत. तर आज आपल्यासोबत आहेत काय सुनील सर आपल्यासोबत आहेत मित्रांनो.
सुनील मरकड.
तर सर, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तर मला सांगा, आपल्याकडे सध्या कोणकोणत्या गाड्या अवेलेबल आहेत?
सर, आपल्याकडे हिरो होंडा, बजाज सर्व कंपनी गाड्या अवेलेबल आहे.
आणि सर, त्यांची प्राईस कुठपासून आहे आपल्याकडे?
20,000पासून तर 1.5 लाखापर्यंत गाड्या आहे आपल्याकडे.
चालेल सर, एक एक करून तुम्ही आम्हाला गाड्यांचे रेट सांगाल.
ओके, चालेल चालेल. ही गाडी आहे R15 Yamaha, 2016चं मॉडेल आहे. ही गाडी फक्त आपल्याला भेटणार 52,000 रुपयात. गाडी खूप गुड कंडिशनमध्ये आहे. सेल्फ वगैरे, टायर वगैरे एकदम कडक कंडिशनमध्ये आहे. अशी गाडी तुम्हाला कुठेच नाही भेटणार. चीप रेटमध्ये गाडी आहे. आता आपण येऊया R15. हे लेटेस्ट मॉडेल आहे, हे ओल्ड मॉडेल, हे लेटेस्ट मॉडेल. ही गाडी आहे 2018ची. ही गाडी तुम्हाला भेटणार फक्त आणि फक्त 1 लाख रुपयामध्ये. गाडीचे टायर वगैरे कंडिशन फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीचा कलर पण फ्रेश आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण बघू, जी मार्केटमध्ये सर्वात जास्त चालते ती गाडी म्हणजे बुलेट. सर्वांचं स्वप्न असतं की बुलेट घ्यावं एखादी. ही बुलेट गाडी आहे 2020चं मॉडेल. ही गाडी तुम्हाला भेटणार फक्त आणि फक्त 1,70,000 रुपयामध्ये. गाडीची कंडिशन गुड आहे. टायर वगैरे मायकल गाडी मस्त मॉडिफाय केले आहे. सायलेन्सर वगैरे पण टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण येऊया हिरो होंडा कंपनीची डिलक्स गाडी, जी की आता मार्केट सर्वात जास्त चालती आहे. ही गाडी BS6 model आहे, 2022चं मॉडेल आहे. गाडी तुम्ही बघू शकता, एकदम टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. ही गाडी तुम्हाला भेटणार फक्त आणि फक्त 65,000 रुपयामध्ये. एकदम फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडीला कुठे स्क्रॅच वगैरे नाही. त्यानंतर ही बघू शकता तुम्ही सुपर स्प्लेंडर, हिरो होंडा कंपनीची. ही गाडी आहे 2022चं मॉडेल. ही गाडी तुम्हाला भेटणार फक्त आणि फक्त 60,000 रुपयामध्ये. गाडीचं सेल्फ वगैरे, टायर वगैरे सर्व गुड कंडिशन आहे. मशीन वगैरे सर्व आहे. त्यानंतर डिलक्स गाडी, 2022चं मॉडेल आहे हे पण. ही गाडी पण तुम्हाला भेटणार फक्त आणि फक्त 65,000 रुपयामध्ये. गाडीची कंडिशन गुड आहे. त्यानंतर होंडा कंपनीची लिओ गाडी, हे मॉडेल 2017चं मॉडेल आहे. ही गाडी तुम्हाला भेटणार फक्त आणि फक्त 40,000 रुपयामध्ये. त्यानंतर ही गाडी आहे 2020चं मॉडेल शाईन. शाईन एकदम कम्फर्टेबल गाडी आहे, तुम्ही बघू शकता. ही गाडी तुम्हाला भेटणार फक्त आणि फक्त 65,000मध्ये. त्यानंतर होंडा कंपनीमध्ये सर्वात जास्त गाडी चालणारी असेल ती म्हणजे युनिकॉर्न गाडी. युनिकॉर्न गाडी ही 2021चं मॉडेल आहे. ही तुम्हाला भेटणार फक्त आणि फक्त 80,000 रुपयामध्ये. ही गाडी म्हणजे या गाडीचं एक स्पेशालिटी असे आहे, पैसे भरून सुद्धा ही गाडी वेटिंगवर भेटते. त्यानंतर युनिकॉर्न हे ओल्ड मॉडेल आहे, 2014चं मॉडेल आहे. ही गाडी तुम्हाला भेटणार 50,000 रुपयामध्ये. त्यानंतर शाईन, शाईनमध्ये SP model आहे, 2019चं. ही गाडी तुम्हाला भेटणार फक्त आणि फक्त 51,000 रुपयामध्ये. त्यानंतर महिंद्रा सेंचुरीची कमी किमतीची गाडी आहे. ही 2013ची गाडी, ही तुम्हाला भेटणार फक्त आणि फक्त 21,000 रुपयामध्ये. चीपमध्ये गाडी आहे.
ही आहे पॅशन प्रो. ही गाडी 2020चं मॉडेल आहे. ही तुम्हाला भेटेल फक्त 50,000 रुपयात. गाडी ओके आहे, तुम्ही बघू शकता. ही पण गाडी तीच आहे, 20चं मॉडेल 50,000. ही पण तीच आहे. ह्या पूर्ण 5 गाड्या एकच मॉडेलच्या आहे आणि एकच किंमत आहे 50,000 रुपये. त्यानंतर ही प्लॅटिना आहे 2011ची. ही गाडी फक्त तुम्हाला येईल 25,000मध्ये. मायलेज वगैरे सर्व गोष्टी आहे याच्यामध्ये, काही विषय नाही. त्यानंतर ही CBZ extreme गाडी आहे 2014ची. ही गाडी तुम्हाला भेटेल फक्त 30,000 रुपयामध्ये. स्पोर्ट बाईक आहे, गाडी कंडिशन गुड आहे. त्यानंतर ही गाडी आहे 220 ओल्ड मॉडेल, 2010चं मॉडेल आहे. ही गाडी तुम्हाला भेटेल फक्त 28,000मध्ये. त्यानंतर TVSच्यासाठी ही गाडी फक्त 20,000मध्ये. अपाचे TVSची गाडी आहे, ही पण तुम्हाला भेटेल 20,000मध्ये. ही स्प्लेंडर 2022चं स्प्लेंडर आहे, ही तुम्हाला भेटेल 60,000 रुपयामध्ये. त्यानंतर ती स्पोर्ट बाईक आहे CBZ 200. ही गाडी तुम्हाला मिळेल 2020चं मॉडेल आहे, ही तुम्हाला मिळेल फक्त 40,000 रुपयामध्ये. स्पोर्ट बाईक आहे, गाडीची कंडिशन गुड आहे. त्यानंतर जिक्सर गाडी आहे 2015ची, ही गाडी तुम्हाला येईल फक्त 30,000मध्ये. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारच्या गाड्या आहे आपल्याकडे 20,000पासून तर 1 लाखापर्यंत गाड्या आहे. बुलेट पण आहे, तुम्ही बघू शकता. ही विक्रांत गाडी आहे 2016ची गाडी आहे, ही तुम्हाला भेटेल फक्त 25,000मध्ये. ही सुझुकीची थंडरबर्ड, ही गाडी तुम्हाला भेटेल फक्त 60,000मध्ये. RS 200 ही गाडी आहे 2012ची, ही गाडी तुम्हाला भेटणार फक्त आणि फक्त 25,000मध्ये. ही गाडी आहे 2014ची पल्सर, ही तुम्हाला भेटेल फक्त 35,000मध्ये. हे 2019चं मॉडेल आहे, हे तुम्हाला भेटेल 40,000मध्ये. हे 2021चं मॉडेल आहे 60,000, 2016 40,000 आणि 220 सर्वात बेस्ट बाईक ही तुम्हाला भेटेल फक्त आणि फक्त 65,000मध्ये, 2018चं मॉडेल.
आणि सर, या गाड्यावरती आपल्याला फायनान्स अवेलेबल आहे?
नाही सर, हे गाड्या सेकंड हँड असतात, त्यामुळं याच्यावर हां आपण साईड देऊ शकतो तुम्हाला, 8 दिवसाची साईड भेटू शकते. तुम्ही लवकर कोणतीही गाडी घेऊ शकता. त्यामुळे हे आमचे बसलेले सर आहे शाकीर चाऊस.